तर pooja khedkar यांच्या वडिलांवर यापूर्वी सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेले होते. त्यांना दोनदा निलंबित करण्यात आलेलं आहे. दिलीप खेडकर यांना लाचखोरी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपावरून दोनदा निलंबित करण्यात आलं होतं. दिलीप खेडकर यांना पहिल्यांदा 2018 मध्ये निलंबित करण्यात आलं होतं. 2018 मध्येही त्यांच्यावरती कोल्हापुरात असताना त्यांनी कोल्हापूर सॉ मिलमध्ये पैसे मागितले होते आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षकांकडे तक्रार केली होती. लाचखोरी आणि गैरव्यवहाराच्या अनेक आरोपांच्या विभागीय तपासामुळे निलंबनाची कारवाईही झाली होती. माझे सहकारी राहुल कुलकर्णी थेट आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, आज दोन महत्त्वाच्या अपडेट्स pooja khedkar प्रकरणामध्ये आपण पाहतो. एकतर pooja khedkar यांनी जे आरोप केलेत त्या प्रकरणामध्ये त्यांना चौकशीसाठी बोलावलेलं आहे. दुसरीकडे pooja khedkar यांच्या वडिलांनी भ्रष्टाचार केल्याचं सुद्धा आता बरेच नवनवीन खुलासे होताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मुलीच्या मुजोरपणामुळे सुरू झालेलं हे प्रकरण आता वडिलांच्या चौकशीपर्यंत येऊन ठेपलंय.
हो, आता ज्यांचे आपण व्हिज्युअल्स दाखवले ते दिलीप गंभीरे हे वकील आहेत. ते NGTला, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलला प्रॅक्टिस करतात आणि जवळपास 100 एक वेगवेगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या याचिका दाखल केल्या आहेत आणि तेच मूळ तक्रारदार आहेत. 2019 साली जी दिलीप खेडकर यांच्या विरोधामधली पहिली तक्रार दाखल झाली 47 पानाची, आणि आता ह्या प्रकरणामध्ये pooja khedkar यांच्या संदर्भातल्या बातम्या यायला लागल्यानंतर 11 तारखेला त्यांना ACBनं बोलावून घेतलं. त्यांची तिथे जे काही म्हणणं होतं ते स्टेटमेंट सलग 3 दिवस रेकॉर्ड करून घेतलं. 2046 पानाचे पुरावे त्यांनी दिलेले आहेत. 2019 साली त्यांना जो काही दिलीप खेडकर यांच्या संदर्भातल्या संपत्तीचे तपशील मिळाले ते 40 कोटीचे आहेत, पण नंतर हळूहळू ती रक्कम वाढत गेली असं दिलीप गंभीरे यांचं म्हणणं आहे. आणि मग या प्रकरणात आता पुणे ACBनं आम्ही सुद्धा खोली चौकशी करावी का अशा पद्धतीची मागणी राज्याच्या गृह विभागाकडे केलेली आहे, कारण नाशिकमध्ये ही चौकशी ऑलरेडी सुरू आहे. दुसरी जी घडामोड आहे ती वाशिममध्ये pooja khedkar यांनी दिवसे यांच्या विरोधामध्ये जी तक्रार दाखल केली ती तक्रार आता पुणे पोलिसाकडे वर्ग करण्यात आली आहे. कारण घटना कुठे घडली, 2 तारखेला त्या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आल्या आणि 5 तारखेला ती घटना घडली जी काही आहे ती, तर त्याची तपास जर करायचा असेल तर तो पुणे पोलिसांनी करणं अपेक्षित आहे. म्हणून pooja khedkar यांना पुणे पोलिसांनी बोलवलेलं आहे. त्यांना हे विचारलं जाऊ शकतं की तुम्ही जे स्टेटमेंट वाशिममध्ये दिलेलं आहे त्याच पद्धतीचं स्टेटमेंट तुम्ही इथे द्या, घटनाक्रम सगळा सांगा. आणि तिसरी महत्वाची घटना अशी आहे की विभागीय आयुक्तकडं pooja khedkar यांनी इंग्रजी भाषेमध्ये एक तक्रार दाखल केलेली आहे. तर त्या तक्रारीमध्ये पुन्हा सुहास दिवसे यांच्यावरती जे आरोप आहेत त्या आरोपाच्या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांनी त्यांना ही तक्रार मराठी भाषेमध्ये तुम्ही द्या असं त्यांना सांगितलं होतं. आणि त्यासोबतच सुहास दिवसे यांचंही म्हणणं घेतलं जाणार आहे आणि तो अहवाल उद्या राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे सादर केला जाणार आहे. अशा 3-4 वेगवेगळ्या पद्धतीच्या घडामोडी सध्या ह्या प्रकरणामध्ये घडताना आपल्याला दिसतात.
राहुल, एखाद्या निवृत्त सनदी अधिकाऱ्याकडे 40 कोटींची संपत्ती, त्यांच्या मुलीकडे सुद्धा कोट्यावधींची संपत्ती, हा सुद्धा एक संशयाचा विषय आहे. त्यामुळे या भ्रष्टाचाराची चौकशी होत असताना कशा पद्धतीने त्यांनी ही मालमत्ता जमवली याची सुद्धा चौकशी होऊ शकते का?
हो, तशी झालीच आहे. म्हणजे हे जे स्टेटमेंट रेकॉर्ड केलेलं आहे दिलीप गंभीरे यांचं, ते स्टेटमेंट तसंच आहे की त्यांनी इंडस्ट्रीला वेगवेगळ्या नोटिसा दिल्या आणि त्या नोटिसा दिल्यानंतर म्हणजे तुमच्याकडं या नियमाची पूर्तता होत नाही, तुमच्याकडं ह्या गोष्टीचं उल्लंघन झालेलं आहे. आणि दिलीप गंभीर यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ज्या वेळेला ह्या इंडस्ट्रीच्या संदर्भातल्या तक्रारीची पडताळणी केली त्यावेळेला पर्यावरणाची हानी होत असताना सुद्धा दिलीप खेडकर यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, असा मुख्य त्यांच्या तक्रारीचा भाग आहे. आणि त्या पुराव्यादाखल ज्या वेळेला दिलीप खेडकर यांना निलंबित केलं MPCBनं, ज्याचे सदस्य सचिव हे IAS अधिकारी आहेत, त्यांचाच जो आदेश आहे त्याच्यामध्येच ते लिहिलेलं आहे की दिलीप खेडकर यांनी वेगवेगळ्या कंपन्यांना नोटिसा बजावल्या ज्या खोट्या होत्या, 20,000पासून 20 लाखापर्यंतची त्यांनी लाच मागितली, असं दिलीप गंभीरे यांच्याकडे असलेल्या नोटिसीतनं आपल्याला दिसतं, जी स्वतः राज्य सरकारनं त्यांना निलंबित करत असताना काढलेली आहे. सो याच्यामध्ये एक पद्धती आहे गुन्हा करण्याची दिलीप खेडकर यांच्या संदर्भातली, जी गंभीरे यांनी उघडकीस आणली आणि त्याच्यावरतीच आता चौकशी सुरू झालेली आहे की ते वेगवेगळ्या विभागामध्ये कार्यरत असताना काय पद्धतीनं ते संपत्ती जमा करत होते आणि त्यातल्या ज्या उद्योगांना त्यांनी नोटिसा बजावलेल्या होत्या त्यांचं काही म्हणणं आहे का?
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.